नमस्कार, मी साक्षी अणासने. येस मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत. पाहूया त्याच्या ठळक घडामोडी. काँग्रेसचे नेते Sunil kedar यांची आमदारकी रद्द. जिल्हा बँकच्या घोटाळा प्रकरणी 5 वर्षाच्या शिक्षेनंतर विधिमंडळाचा निर्णय. मुंबईतील चुनाभट्टी परिसरात गोळीबार. दिवसाढवळ्या 16 राऊंड फायर, एक मृत्यू, 4 जखमी. सलीम कुत्ता पार्टी प्रकरणाला नवं वळण. भाजपच्या पदाधिकाऱ्यांचा फोटो दाखवून खासदार संजय राऊत यांनी केली चौकशीची मागणी. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण देणार, फडणवीसांचे पुनरुच्चार. मनोज जरांगे रुग्णालयात दाखल, छातीत दुखत असल्याने उपचार सुरू. केंद्रीय क्रीडा मंत्रालयाकडून भारतीय कुस्ती संघाच्या नवनियुक्त संघटनेची मान्यता रद्द. खासदार ब्रजभूषण शरण सिंह यांना झटका. Maharashtra त ठाकरे पवार पॉवरफुल, महायुतीची पिछेहाट, ओपिनियन पोलचे आकडेवारी जाहीर. आता पाहूया ठळक बातम्या विस्ताराने. चांदवड पोलीस स्टेशन हद्दीतील मुंबई आग्रा महामार्ग चौफुली येथे सादिक जुल्फिकार अहमद वय वर्ष 38 राहणार गुलशेर नगर मालेगाव हा रात्री 11 वाजेच्या सुमारास इंडिगो कार क्रमांक MH 5 CA 0591 यामधून गोवंश मांस विक्रीसाठी वाहतूक करण्याचा परवानगी नसताना बेकायदेशीर गोवंश जनावरांची कत्तल करून त्याचे मांस वाहतूक करून विक्री करताना वरील क्रमांकाचे वाहनातून घेऊन जात असताना मिळून आले आहे. चांदवड पोलीस स्टेशनमध्ये सदर व्यक्तीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून मुद्देमाल व वाहन असे मिळून 1,05,000 रुपये किमतीचा ऐवज जप्त करण्यात आला आहे. सदर या गुन्ह्याचा तपास वरिष्ठांच्या आदेशान्वये पोलीस हवालदार गुळे व स्वप्नील जाधव हे करत आहे. येस मराठीसाठी धनंजय पाटील, चांदवड. बोपेगाव ग्रामपंचायतीच्या वतीने कृषी अभ्यास दौऱ्याचे आयोजन. बोपेगाव तालुका दिंडोरी येथील ग्रामपंचायत व जैन ठिबक सिंचन कंपनीच्या वतीने शेतकऱ्यांसाठी मोफत कृषी अभ्यास दौऱ्याचे आयोजन करण्यात आले. या दौऱ्यात शेतकऱ्यांनी जळगाव येथील जैन हिल्स या अभिनव कृषी महोत्सवाला भेट दिली. बोपेगाव ग्रामपंचायतीचे सरपंच वसंतराव कावळे यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या अभ्यास दौऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. या दौऱ्यात कमीत कमी पाण्यात उत्तम प्रकारे शेती कशी करू शकते याचे प्रशिक्षण बघायला मिळाले असून जैन इरिगेशन या माध्यमातून बदलत्या हवामानाशी दोन हात करण्याची क्षमता असलेल्या अनेक पिकांच्या नवनवीन जाती विकसित करण्यात आलेल्या बघायला मिळाले. ही बाब शेतकऱ्यांच्या उत्साह वाढवणारी असल्याचे मत सरपंच वसंतराव कावळे यांनी व्यक्त केले. यावेळी गावातील तरुण प्रगतशील शेतकऱ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. यावेळी 105 शेतकऱ्यांसाठी 2 बसेसची व्यवस्था ग्रामपंचायतीच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आली होती. या दौऱ्यात कंपनीचे प्रतिनिधी मुकुंद देशमुख, सलीम मुलानी, ग्रामविकास अधिकारी भोजने, उपसरपंच योगेश कावळे, शेतकरी संपतराव कावळे, केशवराव कावळे, सूर्यकांत पगार, संदीप कावळे, आदित्य कावळे, शिवाजी पगार आदी मोठ्या संख्येने शेतकरी सहभागी झाले होते.
प्रेशर ॲडजस्ट करून तेवढा म्हणजे त्याला जे स्पेसिफिक डिस्चार्ज दिलेला 2 लिटर, 4 लिटर, तो डिस्चार्ज त्या ठिकाणी ती त्याच्यामध्ये काय शंका?
PC मध्ये आणि PCCNL मध्ये काय डाऊट आहे का? आता ज्या नळीवरती पिवळा पट्टा आहे ती क्लास 2 आहे, ती सबसिडीसाठी जनरली वापरली जाते. ज्यामध्ये पांढरा पट्टा आहे ती PC inline आहे, त्यामध्ये गोल्ड ड्रिपरवाली दिसेल आणि फ्लॅट ड्रिपरवाली दिसेल. गोल्ड ड्रिपरमध्ये फक्त आपण PCच बनवतो, फ्लॅटमध्ये तुम्हाला PC पण मिळेल आणि PCCNL पण मिळेल. आता PC आणि PCCNL काय भानगड आहे? PC म्हणजे प्रेशर कॉम्पेन्सेटेड आणि PCCNL म्हणजे प्रेशर कॉम्पेन्सेटिंग नॉन लिकेज. आता ह्या दोन्ही कुठं वापरल्या?
येस मराठीसाठी अशोक निकम, दिंडोरी. आता मुलांच्या नावापुढे वडिलांआधी आईचे नाव लागणार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती. राज्य सरकारने मंत्री आदिती तटकरे यांच्या नेतृत्वाखाली चौथे महिला धोरण आणले आहे. त्याच्या अंतर्गत आता वडिलांच्या नावाआधी आईचे नाव लागणार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. आदिती तटकरे यांनी महिला असल्याने त्यांनी अत्यंत बारकाईने हे धोरण आखत ते राज्य सरकारपुढे आणले आहे. त्यानुसार यापुढे मुलामुलींच्या नावापुढे आई व त्यानंतर वडिलांचे व शेवटी आडनाव लागेल. महिला हा समाजातील अत्यंत महत्त्वाचा घटक आहे, त्यामुळे आईचे नाव पुढे लागेल. अर्थमंत्री या नात्याने मी महिलांसाठी काही निर्णय घेतले आहेत. त्यानुसार सदनिका खरेदीवर महिलांसाठी 1% सूट दिली गेली आहे. पुरुषाच्या नावे हा व्यवहार होणार असल्यास 6% तर महिलांच्या नावे होणार असल्यास तर 5% कर द्यावा लागेल. 50 लाखाचे घर महिलेच्या नावे घेतले, त्यामुळे पतिराज जर नवीन घर घेत असतील तर महिलांनीच ते घर माझ्या नावावर करा, कर कमी लागेल अशी मागणी करायला पाहिजे, असे पवार म्हणाले. त्यामुळे पतिराज जर नवीन घर घेणार असतील तर महिलांनी तेच घर आपल्या नावावर करावे, त्यामुळे कर कमी लागेल अशी मागणी करायला पाहिजे, असे पवार म्हणाले.
साखळी उपोषण सुरू आहे. या साखळी उपोषणाची सांगता आज मराठा आरक्षण आंदोलनाच्या 105व्या दिवशी या ठिकाणी आपण करणार आहोत. या निमित्ताने उपस्थित सर्व पत्रकार बांधवांचं आणि उपस्थित सर्व मराठा समाजाच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांचं मी सकल मराठा समाजाच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. पत्रकार मित्रांनो, आज गेल्या 3 महिन्यापासून अधिक काळ 105 दिवस तब्बल नाशिकच्या शिवतीर्थावर मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मूलभूत मागणीसाठी या ठिकाणी साखळी उपोषण सुरू आहे. हे साखळी उपोषण अखंडित सुरू होतं. या साखळी उपोषणाने अनेक स्थित्यंतर पाहिली. या साखळी उपोषणाने अनेक समाजातील सर्वसामान्य माणसाला जोडण्याचं काम केलं. गाव खेड्यावरच्या शेवटच्या माणसाला जोडून ठेवण्याचं काम सातत्याने या साखळी उपोषणाने केलं. जसं या ठिकाणी समर्पित भावनेने या उपोषणाच्या या व्यासपीठावर जे कार्यकर्ते उपोषणाला सातत्याने बसले त्या कार्यकर्त्यांचा त्याग नाशिकचा सकल मराठा समाज कधी विसरू शकणार नाही.
या ठिकाणी नाना बच्चाव नावाचा एक शेतकरी चळवळीतला हिंगणदेहरे गावचा एक तरुण शेतकरी चळवळीमध्ये अनेक स्वतःच्या अंगावर केसेस घेणारा, पण मराठा समाजामध्ये तन मन धनाने राबणारा कार्यकर्ता जेव्हा इथे आपला घरादारावर तुळशीपत्र ठेवून गेल्या अनेक दिवस या साखळी उपोषणामध्ये या ठिकाणी बसलेला आहे. या शिवतीर्थाचा पॅरामायसिस सुद्धा त्यांनी पार केलेला नव्हता. सण वार सगळे इथे साजरे केले. मी 26 दिवस त्याच्या सोबत होतो. त्यानंतर 55 दिवस विकी बस 55 दिवस निलेश ठुबे नावाचा एक दोनवाड्याचा एक गरीब कुटुंबातला मुलगा आहे, तो 55 दिवस या साखळी उपोषणामध्ये आपलं घरदार सोडून एक पिशवी घेऊन आला आणि याच ठिकाणी बसला. त्याला विकी दादा गायधनी विकी या ठिकाणी आलेला आहे. या दोघांनी रात्रंदिवस हे उपोषणाचा मंडप सांभाळला. मित्रांनो, त्यागाने समर्पणाने हे उपोषण चाललंय. सर्व जाती समुदायाने या आंदोलनाला, या उपोषणाला पाठिंबा दिला. आदिवासी समाज असो, दलित समाज असो, दिव्यांग बांधव असो, विद्यार्थी संघटना असो, वडार समाज, मेहतर समाज आणि एकूण सगळा ओबीसी समाज, सर्वांनी या उपोषणाला या ठिकाणी येऊन पाठिंबा दिला. या उपोषणाने अनेक माणसं जोडले. आमच्याकडे कमीत कमी 10,000 लोकांचा फोन नंबरचा डाटा आम्ही संकलित केलेला आहे. रोज या उपोषणाला भेट देणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची आम्ही नोंद या इथे रजिस्टरला करत असतो. या शिवतीर्थाचं हे व्यासपीठ गेल्या 3 महिन्यापासून मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मूलभूत प्रश्नाने या ठिकाणी दणाणून सोडलंय आणि या ठिकाणी आम्ही मराठा समाजाच्या आरक्षणाचा मूलभूत हक्क मागण्यासाठी गेल्या 3 महिन्यापेक्षा अधिक काळ म्हणजे 105 दिवस या ठिकाणी सातत्यपूर्ण असं अखंडित या ठिकाणी साखळी उपोषण केलं. अनेकांनी या साखळी उपोषणाला भेट दिली, पाठिंबा दिला. विद्यार्थी या ठिकाणी येऊन बसायचे, महिला वर्ग तर रोजच येऊन बसायचा. आणि या साखळी उपोषणाने नाशिकच्या मराठा आरक्षणाचा एक इतिहास रचला असून इतक्या अखंड काळ 105 दिवस चालणार हे मराठा साखळी उपोषण हे मोठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि विशेषतः सर्व माध्यमकर्मी, मी या समाजाचा प्रवक्ता म्हणून आणि सर्व माध्यमकर्मी, पत्रकार, व्हिडिओ पत्रकार, आपले वेब पत्रकार, त्यानंतर प्रिंट मीडियाच्या सर्व पत्रकारांनी या उपोषणाला, या आंदोलनाला सर्व दूर पोहोचवण्याचं काम केलं. मित्रांनो, आंदोलन हे एकाचं नसतं, सर्वांचं असतं. तुमचा सुद्धा महत्वाचा वाटा आहे का मराठा समाज गेल्या 40 वर्षापासून खऱ्या अर्थाने मराठा आरक्षणाचा लढा लढतोय.
आमच्या मुलांना शिक्षण आणि रोजगारामध्ये आरक्षण नाहीये. समाज अधोगतीला गेलेला आहे. शेतकरी आत्महत्या करतात. 90% शेतकरी मराठा समाजाचे शेतकरी आहेत. त्यानंतर विद्यार्थ्यांनी आत्महत्या केल्या. शिकलेल्या तरुणांना नोकरी मिळत नाही म्हणून 100हून अधिक मराठा तरुणांनी आत्महत्या केल्या. म्हणून हा वेदनेचा हुंकार म्हणून मराठा समाज सातत्यपूर्ण पद्धतीने या ठिकाणी मराठा साखळी उपोषणात झोपून काम करतोय. या नाशिकच्या शिवतीर्थावर आलेल्या सर्व पत्रकार बंधूंचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आज समाजाचे चांगले निर्णय घ्यायचे असेल तर या शिवतीर्थावर येऊन सकल मराठा समाज सातत्याने एकत्र येईल आणि अशा पद्धतीचं समाजाच्या उत्थानासाठी, समाजाच्या कल्याणासाठी चांगले निर्णय घेण्याची जागा ही आता आम्ही यापुढे भविष्यामध्ये या जागेचा विचार करतोय. आणि या ठिकाणी मराठा समाजाच्या या उपोषणाच्या सांगतेला आपण सर्व पत्रकार आलेत म्हणून मी सकल मराठा समाज नाशिक जिल्ह्याच्या वतीने आपलं सर्वांचं स्वागत करतो आणि माझी प्रस्तावना थांबवतो.
आता काल काय सांगितलं होतं, 200 बंदुकी घेऊ. अरे मग माझा गृह खात्याला देवेंद्र फडणवीसांना आव्हान आहे की भुजबळांना ह्या माहिती कोणी दिल्या, पहिले त्या भुजबळांची चौकशी करा. त्यांना 200 बंदुकी आणणारा कोण माणूस आहे सांगणारा, या माणसापर्यंत जा. गृह खातं याच्यात का पाय उचलत नाही? आम्ही बोललो का आम्ही दुश्मन, आम्ही जातीयवादी? मग ह्याच मीटिंग मधून आज मी राज्याच्या गृहमंत्र्याला देवेंद्र फडणवीसांना आव्हान करतोय की छगन भुजबळांची चौकशी करा. भुजबळांनी कुठल्या आधारावर या ठिकाणी जरांगे पाटील बंधू बरोबर राहतात, यांचं ऐकतात, हा जावाई शोध कुठून लावला या भुजबळांनी, याची चौकशी झाली पाहिजे आणि या भुजबळांना जेलमध्ये घाला.
आहे. एक रेशीम बागेची पिलावळ ही समता परिषदेच्या नावानं वारंवार जरांगे पाटलांवर विष ओकत आहे. त्या पिलावळीचा या ठिकाणी सर्वप्रथम मी या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. पण आता मराठा समाजातील जे सत्तेतले आमदार आहेत त्यांनी किमान आता तरी डोळे उघडून मराठा समाजाच्या पाठीशी उभं राहण्याची आज गरज आहे. विरोधी पक्षच नेहमी मराठ्यांच्या बाजूने असतो. त्या विरोधी पक्षालाच फक्त मराठा समाजाची चिंता असते आणि तो हक्काचं आरक्षण मागत असतो. पण इतर सत्तेतले जे कोणी आमदार खासदार असतात त्यांना एक ब्र सुद्धा आरक्षणाबाबत काढता येत नाही. प्रत्येक पक्ष एकच वक्तव्य करतो की मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. ही सर्वांना आता जरांगे पाटलांच्या माध्यमातून सर्वांना आपली भूमिका स्पष्ट झाली आहे. मराठ्यांचं सरसकट 50% आत ओबीसीकरण झालं पाहिजे हीच भूमिका घेऊन आपण 3 महिन्यापासून 3 महिन्यापेक्षा जास्त कालावधी आपण या आरक्षणाच्या लढाईमध्ये सर्वजण आहोत. रेशीम बागेचा एक पपेट छगन भुजबळ नामक पपेट, त्यानंतर पडळकर असतील, शेंडगे असतील, हे वारंवार वडेट्टीवार असतील, हे वारंवार मराठा समाजाच्या बाबतीत चुकीचे वक्तव्य करून फडणवीसांनी त्यांच्या कानात सांगायचं आणि त्यांनी पुढे जाऊन बोलायचं, हीच भूमिका वारंवार त्यांची चालू आहे.
मुंबईमध्ये जमावबंदी असेल, अमुक असेल, काही ना काही काही ना काही फॉर्म्युले काढेल आणि ते फॉर्म्युले काढल्यानंतर आपल्याला ठिकठिकाणी थांबवण्याचा प्रयत्न केला जाईल. त्या दृष्टिकोनातून आपल्याला त्याचं नियोजन करायचं आहे. दुसरं, आपल्याला ग्रामीण भाग असेल किंवा शहरा भागामध्ये असेल, सगळ्यांना मुंबईला जायचं कसं आहे, मुंबईत करायचं काय आहे, याचं नियोजन आपल्याला द्यावं लागणार आहे. त्यासाठी लागणारा खर्च सुद्धा आपल्याला करावा लागणार आहे. आणि ओबीसी जे नेते आता जे बडबड बडबड करताय, हे बडबड करणारे नेते यांचा बाप वेगळा आहे आणि यांचा नाही तर नारायण राणे असेल, छगन भुजबळ असेल, यांची काय हिंमत? यांनाही कळतं, यांना प्रत्येकाला निवडणूक लढायची आहे आणि प्रत्येकाला निवडणूक ज्याला ज्याला लढायची असते त्याला प्रत्येकाला जात कळते, कोणत्या जातीशी पंगा घ्यावं कोणत्या जातीशी नाही. आणि एवढं सगळं माहीत असताना हे पंगा घेत आहे. म्हणजे यांना असं सांगितलं असेल का बुवा तुम्ही पडले तरी आम्ही तुम्हाला मागच्या दाराने आमदार खासदार करू. याशिवाय यांच्यामध्ये एवढी हिंमतच येत नाही. हे वरती जाऊन दिल्लीमध्ये बाकीच्या नेत्यांशी जाऊन बोलले असेल, तिथून प्रॉमिस घेतला असेल, तिथून शब्द घेतला असेल आणि शब्द घेतल्यानंतरच हे लोक आज एवढी बडबड करताय आणि त्यांना स्वतःच भविष्य कळालेलं आहे की तुम्हाला मागच्या दारांनी घेतील नाही घेतील भगवंताला माहिती, पण तुमचं राजकारण तुम्ही स्वतः हा मागच्या दारापर्यंत नेऊन ठेवू. अशा लोकांमुळे या संपूर्ण Maharashtra चं वातावरण खराब झालंय. या Maharashtra मध्ये लोक चलबिचल झाले. जाती पहिले ग्रामीण भागामध्ये गावामध्ये जातीवाद अजिबात नव्हता. आता ह्या 3-4 लोकांनी जे विष पेरलं त्यामुळे हा जातीवाद तयार झालेला आहे. आज या सगळ्या गोष्टीतून मार्ग काढण्यासाठी आपल्याला मुंबईला जायचंय आणि मुंबईचं नियोजन करण्यासाठी आम्ही सगळे कटिबद्ध आहोत. आणि आता ज्यांनी ज्यांनी उपोषण केलंय त्यांचं उपोषण आज आम्ही इथे उपोषणाची सांगता करू, उपोषण सोडू, एवढं बोलतो. माझे दोन शब्द संपवतो. जय लोक त्या दृष्टिकोनातून नियोजनाला सुरुवात झाली.
कसं आपलं नियोजन असणार आहे आणि किती लोक त्यामध्ये असणार आहे?
आम्ही आता शहरातील सगळे लोक प्रत्येक गावागावात जाऊन मिटिंगा घेणार आहे, ग्रामीण भागामध्ये मिटिंगा घेणार आहे. ज्या लोकांची परिस्थिती नाही अशा लोकांना वाहनाचं सुद्धा नियोजन करून देणार आहे. आणि आम्ही ह्या सगळ्या नियोजनामध्ये जास्तीत जास्त लोक मुंबईला जाणार आहे.
जरांगे पाटील जसं ट्रॅक्टर असेल किंवा इतर वाहनांची व्यवस्था करत आहे, आपल्याकडनं काही वारकऱ्यांच्या बाबतचा निर्णय झालाय, वारकरी वेशामध्ये आपण सगळे जाणार आहात किंवा दिंडीच एकूण मुंबईला जाण्याचा विचार आहात, नेमकं ते कसं नियोजन आहे?
हा, आमचे जे करण गायकर आहे, दत्ता गायकवाड यांचं नियोजन आहे का वारकरी पद्धतीने आपण एक मोठी दिंडी घेऊन जायचं आणि त्या दृष्टिकोनातून त्यांचं पण नियोजन त्या पद्धतीने चालू आहे.
किती तारखेला जाणार आहे नाशिक?
आम्ही तर सांगितल्याप्रमाणे वास्तविक पाहिलं तर 20 तारखेला आम्हाला बोलवलेलं आहे, पण आमचे ज्या ज्या लोकांचे नातेवाईक असतील, घरं असतील, आम्ही एक दिवस, 2 दिवस, 3 दिवस पहिलेच अगोदरच तिथं जाण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून शेवटच्या दिवशी त्या अडवायचा प्रयत्न करतील, लोकांना थांबवायचा प्रयत्न करतील. त्यामुळे ज्या ज्या लोकांना आम्ही आव्हान करतोय का ज्यांचे ज्यांचे नातेवाईक मुंबईमध्ये आहे त्यांनी ऍडव्हान्स मध्ये जाऊन तिथं थांबावं. धन्यवाद. धन्यवाद.
याप्रसंगी गौरव गाजरे, निलेश ठुबे, योगेश पाटील, श्री नितीन खैरनार, ॲडव्होकेट रामनाथ गुळवे, रवींद्र बोचरे, विकास रसाळ, ज्ञानेश्वर कवडे, श्री हिरामण वाघ, श्री नितीन काळे, श्री विलास गडाख, श्रीनिवास मोरे, श्री रमेश खापरे, श्री अशोक दुधारे, राम आहिरे, महेश कटाळे, प्रतिभा पवार, नितीन रोटे पाटील आदींची उपस्थिती होती. जीवनाच्या यशस्वीतेसाठी वाचन व श्रवणाबरोबर तंदुरुस्ती होण्यासाठी मैदानाची भूमिका महत्त्वाची असते. म्हणूनच मैदान हे जगातील सर्वात मोठे विद्यापीठ आहे, असे प्रतिपादन नाशिक जिल्हा खो खो संघटनेचे सेक्रेटरी माननीय श्री उमेद आठवणे यांनी चांदोली शैक्षणिक संकुलातील पद्मश्री कर्मवीर काकासाहेब वाघ स्मृती चषक व्हॉलीबॉल व खो खो क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटनप्रसंगी केले. पुढे ते म्हणाले की, के. के. वाघ शिक्षण संस्था ही आश्वासक संस्था असून विविध कार्यक्रमाच्या आयोजनातून विविध संस्था व खेळाडूंना दिशादर्शकाची भूमिका बजावते. स्पर्धेच्या युगात प्रामाणिक प्रयत्न व प्रचंड मेहनत महत्त्वाची आहे, हे सांगताना त्यांनी डॉ. अब्दुल कलाम यांचे उदाहरण दिले. खेळामुळे शरीर, मन, बुद्धी व विचार सुदृढ होतात. म्हणून जीवनात खेळाला महत्त्वाचे स्थान आहे. विद्यार्थ्यांनी खेळाकडे वळले पाहिजे. या स्पर्धेमधून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळते. क्रीडा स्पर्धेमधून उत्तम खेळ कसा खेळला जातो याचे प्रशिक्षण विजयी संघाकडून. के. के. वाघ शिक्षण संस्था नाशिक, स्माइल्स व स्पिन्स सेवाभावी संस्था नाशिक यांच्या संयुक्त विद्यमानाने कर्मवीर काकासाहेब वाघ स्मृती चषक स्पर्धा 2024 अंतर्गत चांदोरी येथील के. के. वाघ शिक्षण संस्था नाशिक, स्माईल व स्पिन सेवाभावी संस्था नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने कर्मवीर काकासाहेब वाघ स्मृती चषक स्पर्धा 2024 अंतर्गत चांदोरी येथील के. के. वाघ शैक्षणिक संकुलात व्हॉलीबॉल व खो खो क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी निफाड, दिंडोरी, चांदवड, सिन्नर, येवला येथील मुलं-मुली असे 65 संघांनी स्पर्धेत सहभाग घेतला. यावेळी उपस्थित असलेले प्रमुख अतिथी मविप्र शिक्षण संस्थेचे संचालक माननीय श्री शिवा पाटील गडाख विद्यार्थ्यांचे मार्गदर्शन करताना म्हणाले की, पुस्तक ज्ञानाबरोबरच खेळाच्या माध्यमातून करिअर घडते. म्हणून के. के. वाघ शिक्षण संस्थेने उपलब्ध करून दिलेल्या या मौल्यवान संधीचा विद्यार्थ्यांनी फायदा करून घ्यावा. तसेच उत्तम खेळातून जगभर देशाचे नाव उज्ज्वल केलेल्या अनेक खेळाडूंची त्यांनी नावे घेतली. या उद्घाटनप्रसंगी के. के. वाघ शिक्षण संस्थेच्या विश्वस्त श्रीमती शकुंतलाताई वाघ उपस्थित होत्या. त्यांनी विद्यार्थ्यांना खेळाडूवृत्तीने खेळायचा सल्ला दिला. आनंदासाठी आणि स्पर्धेत टिकण्यासाठी खेळले पाहिजे असे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्माईल व स्पिनचे अध्यक्ष व के. के. वाघ संस्थेचे जनसंपर्क विभागाचे संचालक अजिंक्यदादा वाघ होते. अध्यक्षीय भाषणामध्ये ते म्हणाले की, कर्मवीर स्मृती चषकाअंतर्गत घेण्यात येणाऱ्या विविध क्रीडा स्पर्धांच्या माध्यमातून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले जाते. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकातून वरिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य डॉ. आर. के. दातीर यांनी क्रीडा स्पर्धेचा हेतू स्पष्ट केला. ते पुढे असे म्हणाले की, के. के. वाघ शिक्षण संस्था इतर उपक्रमाच्या आयोजनाबरोबर क्रीडा स्पर्धेच्या आयोजनाकडे विशेष लक्ष केंद्रित करते. गुणवत्तापूर्वक शिक्षण देणारी संस्था असून विद्यार्थ्यांमध्ये खेळाची प्रेरणा व प्रोत्साहन मिळावे यासाठी सातत्याने प्रयत्नशील असते. याची साक्ष ही क्रीडा स्पर्धेतून येते. गेल्या 10 वर्षांपासून सुरू असलेल्या या स्पर्धेमध्ये सातत्याने सहभागी झालेल्या संघाचे स्पर्धा यशस्वी होण्यास सहकार्य मिळत असल्याचे ते म्हणाले.
आपल्या सर्वांना मी एकच या ठिकाणी सांगेन की आजच्या युगामध्ये तुम्ही सर्वजण आता मैदानावरती बघितल्यानंतर मला जो आनंद झालाय तो मी शब्दात सांगू शकत नाही. कारण एक पिढी अशी आहे की जी आज मोबाईलवरती सकाळी उठली की मोबाईलवरती असतात. तुमच्यातलेही बरेच विद्यार्थी असतील तर त्यांना माझी आग्रहाची विनंती आहे, मित्रांनो, मोबाईलवरती आणि दूरदर्शन या दोन गोष्टींपासून तुम्ही जर दूर राहिलात तर खऱ्या अर्थाने तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये वेगळं काहीतरी करू शकाल. आपल्या प्रत्येकाचं स्वप्न असतं, आपल्या आई वडिलांचंही स्वप्न असतं की विद्यार्थ्यांनी मोठं व्हावं, परंतु असं असताना देखील आपण मोबाईल आणि टीव्ही या दोन जे काही ॲपरेटस आहे, ॲपरेटस पासून जर तुम्ही लांब राहिला तर खऱ्या अर्थाने तुम्ही एक सुजाण नागरिक व्हाल.
पद्मश्री कर्मवीर काकासाहेब वाघ स्मृती चषक स्पर्धा 22 तारीख डिसेंबर रोजी उद्घाटन झालं.
कुस्ती असेल, क्रिकेट असेल, रस्सीखेच असेल आणि आज चांदोरी कॅम्पस म्हणजे के के वाघ चांदोरी कॅम्पस येथे आज खो खो या तालुकास्तरीय विविध तालुकास्तरीय स्पर्धा आज इथे पार पडत आहे. भरपूर असा भरघोस प्रतिसाद आम्हाला खो खोच्या सगळ्या खेळाडूंकडून मिळालेला आहे. विद्यार्थी असेल, विद्यार्थिनी असतील, भरपूर चांगल्या अशा टीम आलेल्या आहे आणि आमच्या सुंदर अशा ग्राउंडवर आज ह्या सगळे सामने होत आहे. तसेच या कॅम्पसमध्ये उद्या व्हॉलीबॉल या स्पर्धेचे सुद्धा उद्घाटन आणि स्पर्धा होणार आहे आणि खूप चांगल्या प्रकारे असा व्हॉलीबॉलला सुद्धा आम्हाला खेळाडूंचा प्रतिसाद मिळालेला आहे. सर्व खेळाडू खूप आनंदात आणि चांगले सामने खेळत आहे, त्याचा आम्हाला अभिमान आहे.
मराठीसाठी गणेशवाणी, चांदोरी. अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडी बघण्यासाठी येस मराठी news YouTube चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पाहत राहा येस मराठी news.